यांच्याकडून शंभर रुपये. सन्माननीय जनार्दन गोंडबरे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आले आहे. Aai Jivdani Kala foundation त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद. तसेच सन्माननीय शिवाजी मानवे यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आले आहे. Aai Jivdani Kala foundation त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ए पुढे जाऊन बोला, आवाज येत नाहीये. माईक जवळ जाऊन बोला, आवाज येत नाहीये. माईक कुठे आहे तिथेच बोला.
अरे
काय काय मग बाबाला तुम्हाला तो मग त्याच्या त्याच्यासाठी हा त्याच्यासाठी हा गोरे गोरे
शिरले काका मध्ये आले. लाला वाटत वाटते की
लाल लाल वर तशी पोरगी पाहिजे मुका घ्यायला. काय विचारलं? पण मी काय म्हणतो, हा अरे आपल्याला कृष्णा देवाने फार मोठी कामगिरी संपवली.
अरे
हा मला फक्त एकट्या लोकांचा मेला हा तुम्हाला
व्हिडिओ काढतोय ना. आता टकलू पण मध्ये आला.
मेला.
जॉय.
तुम्हाला काय ताप आला?